जवळ असलेल्या कुरडू ग्रामपंचायतीच्या परिसरामध्ये आपण या ठिकाणी आहोत आणि कुरडू गाव हे मागच्या दोन दिवसापासून राज्यभरात प्रकाश ज्योतामध्ये आलं या ठिकाणी एका आय पी एस अधिकारी असलेल्या परंतु प्रोबेशनरी म्हणून डी वाय एस पी म्हणून या परिसरामध्ये जबाबदारीच्या पदावर कार्यरत असलेल्या अंजना कृष्णा या आय पी एस अधिकाऱ्यांनी अवैध मुरुंग उत्खननाच्या ठिकाणी जाऊन कारवाई करण्याचा प्रयत्न करत असताना त्या ठिकाणी गावातल्या गावकऱ्यांनी त्या ठिकाणी त्यांना मज्जाव केला आणि त्या संदर्भात तिथल्या गावकऱ्यांनी किंवा तिथल्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी उपमुख्यमंत्री असलेल्या अजितदादांना फोन लावला आणि त्या बाबतीमध्ये वस्तुस्थिती सांगून ते अधिकारी करत असलेली कारवाई थांबवायला सांगावी असं सांगितलं आणि त्याच्यानंतर तोच त्याच फोनवरूनच अजितदादा संबंधित अधिकाऱ्याच्याबरोबर बोलले आणि त्याच्यानंतर ती क्लिप जी आहे काही जणांनी रेकॉर्ड केली आणि त्यामधून ती व्हायरल झाली आणि राज्यभरामध्ये एक वेगळ्याच पद्धतीचा गैरसमज जो आहे तो त्या ठिकाणी पसरला गेला आहे मुळात या संदर्भातली वस्तुस्थिती समजून न घेता हे सगळं प्रकरण घडलेलं आहे मुळात सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी झाल्यामुळं सगळ्या जिल्ह्यामध्ये ग्रामीण भागातल्या रस्त्यांची प्रचंड दुरावस्था झाली आहे विशेष करून शेतरस्त्यांच्या बाबतीमध्ये अत्यंत वाईट अवस्था झालेली आहे सगळीकडे चिखल झालेलं आहे शाळेतल्या मुलांना त्या रस्त्याने जाता येत नाही आहे दुधाचे केंड घेऊन शेतकरी त्या ठिकाणी गावामध्ये येत असताना त्यांना सायकलवरून किंवा गाडीवर येत असताना गाड्या घसरून पडत आहेत त्यामुळं तातडीची गरज म्हणून सगळ्याच ग्रामपंचायती अशा पद्धतीच्या तातडीच्या मुर्मीकरणाची कामं हाती घेत असतात कुर्डू ग्रामपंचायतीनं स्वतः ग्रामपंचायतीनं ते काम हातात घेतलं त्या संदर्भातली त्यांच्याकडं ऑर्डर देखील होती कदाचित त्या ऑर्डरची मुदत संपलेली असेल किंवा शेवटच्या घटकेला आली असेल परंतु त्या कामाच्या करता ग्रामपंचायतीनं ते काम का हातात घेतल्यानंतर ते एक शासन आहे आणि स्वतः ग्रामपंचायती शासन असताना दुसरं एक पोलीस प्रशासन हे सुद्धा एक शासन आहे किंवा महसूल प्रशासन हे सुद्धा एक शासन आहे शासनच शासनावर कारवाई करायसाठी का आलं हे मुळातच समजायला काही भाग नाही मुळात एक शासन दुसरं प्रशा शासनावर कारवाई करू शकतं का हा मुळात एक प्रश्न आहे हास्यास्पद बाब आहे ग्रामप्रश ग्रामपंचायतीला त्यांना स्वतःच्या कार्यक्षेत्रामध्ये ती सर्वोच्च बळी असल्यामुळं त्या गावामध्ये निर्माण होणाऱ्या तातडीच्या प्रश्नावर काय काम करणं किंवा त्या संदर्भामध्ये दुरुस्त्या करणं हे त्यांचं कामच आहे आता प्रश्न आहे तो उत्खनन अवैध आहे का वैध आहे हे तपासण्याचं काम कोणाचं आहे ते ग्रामसेवकच आहे गावकऱ्यांच्या दृष्टीने महत्वाचं काय आहे तर त्यांचा रस्ता होणं महत्वाचं आहे गावकरी मागणी काय करणार आहेत ग्रामपंचायतीकडे की आमचा रस्ता तयार करून द्या तो रस्ता करत असताना ती कुठ विहित शासकीय पद्धतीनं नियमानुसार करून घेणं हे ग्रामपंचायतीच्या ग्रामसेवकाचं काम आहे गावकऱ्यांना काय माहिती आहे की त्या ग्रामसेवकानं प्रोसिजर पूर्ण केली आहे किंवा नाही केली आहे हे गावकऱ्यांना माहित असल्याचं काहीच कारण नाही आणि त्या ठिकाणी ती का रस्त्याचं काम चालू असताना एक अधिकारी येते आणि त्या ठिकाणी ते काम अडवते मुळात ते अधिकारी पोलीस अधिकारी आहे म्हणून ओळखायचं कसं त्या पोलीस गाडीमध्ये आल्या नाहीत त्या युनिफॉर्म मध्ये आल्या नाहीत कशावरून त्या डीवायएसपी पी किंवा कशावरून त्या पोलीस प्रशासनाचे अधिकारी आहे ते ओळखायचं कसं ग्रामस्थांनी आणि मग त्या ग्रामस्थांनी जी काय समजा कोणी नियमाप्रमाणे काम करणं अपेक्षित आहे मग तलाटी असेल सर्कल असेल किंवा तुमचा ग्रामसेवक असेल यांचं ते काम आहे तुम्ही गावकऱ्यांना कशाला जबाबदार दर, धरताय त्यांना त्यांच्यावर का कोणा दाखल करताय त्यांना तो रस्ता करून पाहिजे आहे त्यांची मुलं त्या ठिकाणी शाळेला जाण्याच्या जा करता अडचण निर्माण झालेली आहे त्यांना का रस्ता नीट करून पाहिजे ताबडतोब आहे आणि ग्रामपंचायतीचं ते कामच आहे ग्रामपंचायतीनं काम नियमाप्रमाणे करणं हे ग्रामपंचायतीच्या ग्रामसचिवाचं काम आहे तुम्ही ग्रामस्थांना किंवा तिथल्या लोकांना जबाबदार धरण्याचं कारण आणि मग अजितदादांनी त्यावेळेला सांगितलं काय की सध्या जरांगेंचं आंदोलन जे मुंबईमध्ये चाललेलं आहे त्याच्यामध्ये सगळी शासन व्यवस्था आणि प्रशासन आणि सगळे मंत्री किंवा हे सगळेच जण हे त्यामध्ये त्या कामात व्यस्त आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये पुरताच ती कारवाई थांबवा आपण एकदा या आंदोलनाचा शांत झाला की आपण ह्या विषयावर आपण चर्चा करू जर ते काम इलिगल असेल तर कारवाई झाली असती जर लिगल असेल तर विचारलं असतं की लिगल असताना तुम्ही का अडवायला गेला परंतु मोबाईलवरच्या मर्यादित संभाषणाच्या कालावधीमध्ये उपमुख्यमंत्र्यांनी तात्पुरती परिस्थिती हाताळण्याच्या दृष्टिकोनातून केलेली सूचना म्हणजे काय अधिकाऱ्याला दम दिला असं होतं का प्रशासनामध्ये महिला अधिकारी किंवा पुरुष अधिकारी असं आपण भेद करून चालतं का महिला अधिकारी आहे म्हणून प्रशासनामध्ये आयपीएस झाल्यानंतर जास्तीचे अधिकार किंवा कमी अधिकार असं काही असतं का अधिकार तर तेवढेच असतात त्यामुळं एका महिला अधिकाऱ्याला अजितदादाने दम दिला अशा पद्धतीचं सगळं वार्तांकन करून अजितदादा हे कुशल प्रशासक म्हणून ओळखले जातात पस्तीस समाजकारणात राजकारणात आहेत कुशल प्रशासक म्हणून त्यांची ख्याती आहे आणि त्या त्यांच्या संदर्भानं त्यांनी इलिगल कामाला सपोर्ट केला अशा पद्धतीचं वार्तांकन करणं म्हणजे अजितदादासारख्या नियमावर बोट घेऊन काम करणाऱ्या एखाद्या मंत्र्याच्या बाबतीमध्ये त्याच्यावर अन्याय करणार आहे असं आमचं मत आहे आणि त्यामुळं या बाबतीमध्ये पूर्णपणे माहितीच्या अभावी हे गैरसमजातून आणि काही गोष्टी घडलेल्या आहेत पोलीस प्रशासन आणि महसूल प्रशासन याच्यामध्ये कामाची विभागणी आहे गौण खनिज हा विषय महसूल प्रशासनाचा आहे तो पोलीस प्रशासनाचा विषय नाही महसूल प्रशासनाच्या मदतीकरता पोलीस प्रशासनाने जायचं असतं या ठिकाणी तहसीलदार नाही तहसीलदार ना ना स्वतः हजर नाही मात्र आय पी एस अधिकारी स्वतः गेलेले आहेत तहसीलदारांना हे प्रकरण माहीतच नाही तहसीलदारांना ना विचारल्या विचारल्यानंतर त्यांच्याकडे तशी कुठंच नोंद नाही डीवाय एस पीने स्वतः कुठंही पोलीस डायरीमध्ये नोंद केलेली नाही त्यांनी कुठं त्या ठिकाणच्या पी आयला किंवा स्थानिक पोलीस स्टेशनला कळवलेलंच नाही तर ही शिकाऊ शिका शिका त्या असल्यामुळं कदाचित त्यांच्याकडनं ही चूक झाली असेल त्या प्रोबेशनरी आहेत शिकाऊ आहेत शिकाऊ अधिकाऱ्यांनी हे सगळं प्रशासकीय काम जे आहे ते शिकण्याच्या करता म्हणून त्याची ही सहा महिन्यापुरताची ट्रेनिंगची व्यवस्था आहे आणि त्याच्यामध्ये कदाचित त्यांच्याकडनं हा प्रोटोकॉल किंवा हे नियम कदाचित लक्षात आले नसतील महसूल प्रशासनानं त्या ठिकाणी कारवाई करायची असते पोलीस प्रशासनानं फक्त महसूलच्या लोकांना संरक्षण द्यायचं असतं स्वतः पोलीस प्रशासन त्या ठिकाणी कारवाई करायला जात नाही दादा खरं तर त्यामध्ये आक्षेप असा एक घेतला गेलेला आहे की अजित दादा असं म्हणताय फोनमध्ये की मी तुम्हाला ॲक्शन लूंगा आणि त्याच्यामुळे कुठेतरी हा हा सगळा विरोधकांनी विषय उचलून धरलेला आहे त्याचं कसं समर्थ त्या आय पी एस अधिकारी महाराष्ट्र खेळरमध्ये आज त्या ड्युटीवर काम करत आहेत आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांना ओळखत नाहीत अशा पद्धतीचं एक प्रकारचं हस्त हास्यास्पद पद्धतीचं त्यांनी किंवा एक प्रकारचं इन्सल्टिंग पद्धतीचं त्यांचं ते स्टेटमेंट आहे अजितदादांचा आवाज त्यांना ओळखू आला नाही ओळखत नाही तुम्हाला आम्हाला सगळ्याला ओळखू येतो कुठल्याही सामान्य लहान पोरांना पण अजितदादाचा आवाज कळतो आणि आय पी एस अधिकाऱ्याला कळत नाही ते इन्सल्टिंग वाटणार का नाही त्यामुळं आणि अजितदादानी एकदा म्हणजे शासनाची सूचना आहे ते अजितदादा उपमुख्यमंत्री आहेत त्यामुळे ते म्हणजे शासन आहेत मुख्यमंत्री हे शासन असतं कुठलाही मंत्री म्हणजे शासन असतं त्यांनी एक आदेश दिला तर त्या ठिकाणी त्या आदेशाच्या बाबतीमध्ये आर्ग्युमेंट करून उलट प्रश्न विचारणं हे त्या ठिकाणी शिस्तीला धरून नाही उद्या एखादा पी आय एस पीने आदेश दिल्यानंतर त्याला उलट प्रश्न विचारत बसनं तुमच्या व्हॉट्सअपवरनं माझ्या मोबाईलवर व्हिडिओ कॉल करून मला मगच मी ऐकलं असं म्हणणं उद्धटपणाच आहे आणि त्याच्यामुळं ते कदाचित तसे बोलले असतील परंतु यातून कुठेही त्या संबंधित अधिकाऱ्याच्या नियमानुसार त्या कारवाई करत असतील तर त्याला त्यात हस्तक्षेप करण्याचा हेतू अजिबात नाही दादा तुम्ही आता म्हटला की नहीं नहीं फोन आला होता आणि त्यांनी तसं बोलायला नाही पाहिजे होतं मात्र आज मिमिक्री करणारे अनेक जण आहेत आजीदाचं मध्ये एक ते कांद्याचं आंदोलनच्या वेळेस एका मिमिक्री घेते सोलापूर जिल्ह्यामध्ये तसं जर एखादा तोतीय व्यक्ती जर फोन करत असेल तर त्या व्यक्तीने इच्छा कशी करायची उद्या जर तसं फेक ठरलं तर तुम्ही परत त्यांनाच म्हणणार आहे की आय पी एस असून देखील तुम्ही तशा आदिकरी, आदिकरी, या गोष्टी त्या वेळेला तशा परिस्थितीमध्ये अशा आय पी एस अधिकारी आय ए एस अधिकारी यांना ह्या पद्धतीचं सर्व ट्रेनिंग झालेलं असतं आणि म्हणूनच त्या सर्वोच्च पदावर त्या ठिकाणी आलेल्या असतात त्यांना जर त्या ठिकाणी त्या परिस्थितीमध्ये शंका आली असेल तर त्यांनी त्याच्यानंतर खात्री करता म्हणून पुन्हा त्या ठिकाणी संपर्क त्या करू शकतात की आत्ताच आपल्या नावाने माझा फोन झालेला आहे फक्त मी खात्री करायला फोन केला आहे की कुणीतरी दुसऱ्याने मिमित्री काढून आपल्या आवाजामध्ये आम्हाला काही चित्र केल्यात का हे त्या म्हणू शकल्या असतात परंतु ती परिस्थिती हाताळण्याची ती त्यांची जबाबदारी होती उद्देश असा होता की मॉब जमला हे महिला अधिकारी आहे तिथं काही अघटित घडू नये वर त्या ठिकाणी एक प्रेशर मराठा आंदोलनाच्या संदर्भाने त्या ठिकाणी सगळ्या शासन व्यवस्थेवर आहे अशा परिस्थितीत थोडा अवधी त्या ठिकाणी जाऊ द्यावा तात्पुरती थांबवा कारवाई थांबवा आणि नंतर आपण पाहूया अशा पद्धतीचा त्यांचा अप्रोच होता मगाशी तोच मुद्दा उपस्थित केला की काम कोण करत आहे ग्राम प्रशासन म्हणजे ते शासनच आहे ग्रामपंचायत काम करतं म्हणजे शासनच आहे कारवाई कोण करत आहे महसूल प्रशासन आणि पोलीस प्रशासन ते पण एक शासनच आहे शास एक शासनाची एक व्यवस्था दुसऱ्या शासनाच्या व्यवस्थेवर हो। म्हणजे महसूल प्रशासन आणि पोलीस प्रशासन मिळून ग्राम प्रशासनावर कारवाई करत हास्यास्पद नाही आहे का आणि यामध्ये गावकऱ्यांची काय चूक आहे गावकऱ्यांना रस्ता पाहिजे ना आणि त्याच्याकरता तो मुरूम लागणार आहे आणि तो लागणारा मुरुंग तुम्ही काढू देत नाही म्हणून त्या ठिकाणी सगळेजण जा विचारलं लोक आलेले मग जर त्या ठिकाणी काही चुकीचं असेल नियमानुसार होत नसेल तर तुम्ही कारवाई त्या ग्रामसेवकावर करा ना ती जाऊ नियमानुसार करून घ्यायचं काम कोणाचं आहे ग्रामसेवकाचा आहे गावकऱ्यांचा काय संबंध त्यांना त्यांचा रस्ता पाहिजे ग्रामपंचायतीला टॅक्स भरतात ते ग्रामपंचायतीला रस्त्याचा टॅक्स भरतात सगळ्या प्रकारचे टॅक्सेस ते भरतात मग त्यांचा अधिकार आहे ते रस्ता मागण्याचा मग त्यांचा रस्ता जर आडवायला होत चालू असलेल्या कामाला जर कोण अडवायला आला असेल त्यांना माहीतच नसेल की पोलिस आहे आणखी कोण आहे अशा परिस्थितीमध्ये गावकऱ्यांची काय चुक आहे कार्यकर्त्यांमुळेच कुठं तर दादांवर वारंवार अशी वेळ येते का त्याच्यापूर्वी सोरज चव्हाणांचं जे प्रकरण होतं त्यात देखील दादांना विरोधकांना संधी मिळाली आता काल देखील तुम्हाला जरी फोन केला असता किंवा अजून राष्ट्रवादीचे नेते त्यांना फोन केला असता तर हा विषय झाला असता मग दादांची काम करण्याची पद्धत आहे दादा फोन उचलतात पण एवढ्या बारक्या लेवलला दादांना फोन करून त्यातून असा प्रकार गोष्टी हो अजित दादा हे जमिनीवरचे कार्यकर्ते ते खेड्यातून आलेले आहेत स्वतः कोंबडी पालन कुक्कुटपालन अशा पद्धतीचं शेती व्यवसाय करून शेती करून ते तयार झालेले नेते ठीक आहे त्यामुळे त्यांना ग्रामीण भागातल्या छोट्यातल्या छोट्या कार्यकर्त्याला ते आमच्या आमच्याही वरिष्ठापेक्षा त्या ठिकाणी जास्त मान देतात आमदार आणि खासदारांचे फोन सगळेच उचलतात सामान्य कार्यकर्त्याचा फोन उचलणारा नेता अशी अजितदादाची प्रतिमा आहे अशीच प्रतिमा विलासराव देशमुख साहेबाची होती आणि म्हणून हे नेते आजपर्यंत हे जनमानसामध्ये आपलं स्थान टिकवू नये कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी जी माहिती दिली त्या माहितीच्या आधारानं दादा बोलले आणि फक्त तुर्तास थांबावा म्हटलेलं परत प्रशासनाकडनं सगळी माहिती घेऊन जर दादांना लक्षात आलं असतं की यात काहीतरी इलिगल चाललेलं आहे दादांनी त्या ठिकाणी इलिगल कामाला समर्थन दिलंच नसतं त्या ठिकाणी कारवाईच करायचे आदेश दिले असते तुम्हाला माहीत आहे त्या आगवणी प्रकरणामध्ये सुद्धा दादांनी स्पष्टपणे निर्देश दिले सूरज चव्हाणच्या प्रकरणामध्ये सुद्धा संबंधित एस पीला फोन करून स्वतः त्यांच्या समोरच सांगितलं एसपीला कारवाई करावं त्यामुळे इलिगल कामाच्या बाबतीत अजित दादा कधीही पाठीशी घालत नाही दादा, दादा मग आता आपली पुढची मागणी काय असणार या सगळ्या प्रकरणामध्ये कारण आता जे गुन्हे दाखल झालेले आहेत ते आणि याशिवाय अधिकारी यामध्ये काय मागणी आपली असणार आहे अधिकाऱ्यांच्या मला एकच प्रश्न यातून पडलेला आहे की एक शासन दुस, शासनाच्या दुसऱ्या विभागावर कशा कसं काय इलिगल काम केलं म्हणून कारवाई करू शकतं आणि मग करायची कारवाई तर तुम्ही त्या शासकीय यंत्रणेतल्या लोकांवर करा ना सामान्य लोकांवर का करताय त्याच्यामध्ये स्थानिक काय राजकारण झालेलं वाटते असूही शकतं ग्रामपंचायत लेवलला गाव पातळीवर काही तुरगडायचं वगैरे राजकारण असतं परंतु यामध्ये मला तसं काय असेल असं वाटत नाही इथं अगदी स्पष्ट आहे की रस्ता करण्याच्याकरता मुरुम मुरुमाची आवश्यकता होती तो मुरुम त्या ठिकाणी रस्त्याच्या कामाकरता वापरला जाणार होता तो मुरुम कुठेही खाजगी व्यक्ती उचलत नव्हती तो मुरुम उचलण्याचं काम ग्रामपंचायतीच्या वतीनं म्हणजे शासनाच्या वतीनंच चाललेलं होतं आणि ते शासनाचंच चालू असलेल्या कामावर शासनच येऊन कारवाई करत आहे हाच मुळात कसं काय घडलेला प्रकार आहे आणि त्याच्यातून हे सगळं पुढं का घडलं हे अचंबित करणार आहे सर्कल महिला अधिकाऱ्यांना आहे पण आहेत मुळात सर्कल यांचं कायदेशीर ज्ञान त्या ठिकाणी तपासून बघितलं पाहिजे आणि सर्कल ऑफिसरनं जर संबंधित पोलिस अधिकाऱ्याला मिसगाईड केला असेल तर त्याला पहिले ता। सस्पेंड केलं पाहिजे माझी जिल्हाधिकाऱ्याकडे मागणी राहील की संबंधित सर्कल ऑफिसरला हे माहीत पाहिजे होतं की ते काम ग्रामपंचायतीचं आहे आणि ग्रामपंचायत म्हणजे शासनच आहे आणि त्यामुळं त्या ठिकाणची निकड आणि परिस्थिती लक्षात घेता केवळ फक्त कोणाकडून तरी एखाद्याकडून याक। चिरमिरी नाही मिळाली की त्याच्या त्याच्या संदर्भानं अशा पद्धतीच्या घोळ्या करण्याचं काही जण अधिकारी लेवलचे काम करत असतात त्यातून हे कदाचित घडलं असेल त्यामुळं संबंधित सर्कल यांनी वरिष्ठ पोलिस अधिकाऱ्याला मिसगाईड केलं आणि त्यातून हा सगळा प्रकार उद्भवला याकरता म्हणून त्या संबंधित सर्कलला सस्पेंड केलं पाहिजे अशी माझी मागणी गावकरी पण दा आहेत दादा त्यांचं काय नक्की म्हणणं आहे तुम्ही पण तुमच्या बाजूला बाजू सरपंच आहेत त्यांचं नाव उमेश पाटील आहे काय परिस्थिती आहे सांगा काय नक्की प्रकार त्या दिवशी घडलेला होता आणि जसं आपण दावा करतात किंवा उमेदवार दावा करता आहेत की त्याचं रितसर टेंडर काढलेला आहे का त्याची काय प्रक्रिया आहे रितसर त्याची वर्क ऑर्डर आहे त्या कामाची त्या कामाची सगळ्यांची परवानगी सगळी घेतलेली आहे अचानक <laughs> तिथं अशी इंटरेस्ट झाली मग गावकऱ्यांना काय समजलं नाही चार पाच लोक तिथं होती वन वाजेच आणि त्यांनी डायरेक्ट येऊन तिथं त्यांच्या मॅडमच्या बॉडी गार्डने हे रिव्हॉल्व्हर लावली त्यांच्यापाशी पशी हे होते हो आता स्टिक वगैरे <laughs> बाकीचे गावकरी सगळे गोहा आहे त्याच्यातून बाकीचे मॅटर सगळा होत गेले बाकीचे गावकरी सगळे गोळा झाले परत <laughs> म्हणते पण त्यांनी तुम्हाला रिव्हॉल्वर कुणी लावली आणि का लावली काय कारण काय दिगार्ड होते म्हणले ना मॅडमच्या सिक्युरिटीसाठी लावली होती हाय वर्क ऑर्डर आहे सर्व आहे त्याचं कामा हे सगळं विमा झालेलं आहे असं तुमचं म्हणणं आहे कारण यात त्या अधिकाऱ्याने त्यांचं पण गैरसमज करून दिला आहे हां आणि त्याच्यामुळे सगळं झालेलं आहे बरोबर आता ग्रामस्थांवर गुन्हे दाखल झाली की तुमची भूमिका तुमची काय असते दु ग्रामस्थांत ग्रामस्थ आम्ही सगळे मिळून आता सुरू आता पैशांना विरोध करा हां काय कृती करणार कृती आता पुढचा निर्णय आता सगळी आम्ही बसून करामस्त ठरवणार हा एक आरोप नमस्त चालेल